हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे, मजेत आहे. आणि हा माझा आहे कुकुडा बाळ. दादू, तू कसा आहे? तू पण मजेत आहे ना? हसून दे. अरे वा, माझा दादू पण मजेत आहे. अयांशला खूप घाई झाली.
तर इथे चिंच भिजत टाकलेले होते आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि निंबू घेतलेला आहे आणि त्यांची मस्त पेस्ट तयार करून घेतलेलं होतं. तर इथे काय करतात, तर आम्ही पाणीपुरीसाठी पाणी तयार करत आहे मी, ते पण होममेड. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला मिळेल. बघा, जेवढं तुम्हाला आता पाणी बनवायचं आहे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या आणि हिरवी मिरचीचा जो आपण पेस्ट केलेला होता तो पाण्यामध्ये छान असं घोळून घ्या. मस्त छान हिरवा कंच पाणी होतो. आणि दोन ते तीन निंबू, तुम्हाला आंबट पाहिजे असेल तर जास्त निंबू टाकू शकता. मी इथे दीड निंबू घातलेला होता. आणि तिथे संध्याकाळी मीठ टाकायचं आणि जे आपण इमली भिजूत टाकलेली होती ते भिजले असेल तर त्याला छान असे चोळून घ्या हाताने आणि त्याचे जे बिया वगैरे असतात ते काढून बाहेर ठेवून द्या आणि जो पाणी आहे तो त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. त्याच्याने मस्त असा आंबटपणा येतो आणि खायला पण खूप टेस्टी आणि अशी चटाकेदार पाणी आपला हे रेडी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी सकाळीच आलू उकडून ठेवलेले होते, तर ते बघा मी त्यातलं श छिलका सोलून घेतलेला आहे. तिथे मस्त तिखट, मीठ आणि कांदे, कोथिंबीर वगैरे घालून घेते आणि त्याला छान असे मॅश करून टाकत आहे. जर तुमच्याकडे दाणे वगैरे असतील वाटाण्याचे वगैरे, ते पण तुम्ही इथे टाकू शकता. आणि जे आम्ही पॅकेटमध्ये gupchup घेऊन आणलेलं होतं ते मी मस्त ताटीमध्ये काढून घेतलेलं होतं. बघितल्याबरोबर इतकं तोंडाला पाणी सुटलं की माझं मला राहवलंच नाही, म्हणून मी एक टेस्ट करून बघितली तर खूप सुंदर झालेला होता.
अयांश काय खातोय? पाणीपुरी. आहा, कसे झालं बेटू? दाखव कसं वाटत आहे. ओले बापू, ओले बापू, कुठे चाललं, कुठे चाललं? इकडे बघ माझ्याकडे. <laughs> इकडून अश अश.
आईबाबाला पण मी पाणीपुरी देऊन आलेली होती. मग अयांशाने मी पाणीपुरीचे मस्त आस्वाद घेत होतो. खूप छान पाणीपुरी होती, मस्त खाल्लं. आणि पाणीपुरी खाऊन झाल्यावरच लगेचच मी लागली चहा करायला. तर चहा करायला ठेवला इंडक्शनवर, चहा शिजत होत होता तोपर्यंतच मस्त थोडंसं आवरसावर करून घेतलं जेवढं काही होतं तेवढं. आणि मग मस्त चहा पण पिला, छान मोसम पण होतं.
करतो बेटा तू अयांश? बाबाची चप्पल घालतो तुला, तुझ्याकडे चप्पल नाही. अयांश चालून दाखव कसं चालतो. ओले बापले, इकडे असं फिरून ये ना, गोल फिरून दाखव कसं चालते. चालत जा, चालत जा. बघा, अयांशकडे चप्पल असून बाबाची चप्पल घालतो. खूपच छोटी आहे बेटा बाबाची चप्पल, हो की नाही? हो, बाबाची आहे. आणि आईची चप्पल कुठे आहे? आईची चप्पल असं, हां, हातात नाही घ्यायची ना बाळा. हां, छान. तुला आवडते चप्पल, घाला असं. अयांशकडे चप्पल नाही म्हणून बाबाची चप्पल घालतो ना अयांश.
संध्याकाळचं खेळ आहे हो ना अयांश तुझं हे. गदू दादा दोन्ही पायात नाही घालू, पडशीन बाबा. अरे हसतो गदू अजून. दोन्ही पायात चप्पल घातला. ये पडते पडते. कुठे नेते अयांश तू मला? कुठे? इकडे बघ माझ्याकडे. कुठे नेते तू? काय करायचंय तुला? तिकडे जाऊ कशाला? अशी अशी तयारी करू. कुठे जायचंय तुला? फिरायला. कशाने जाऊ बेटा? मोठ्या गाडीने जाऊ आपण. असं हात पकडते माझे, बोट पकडून नेत आहे. हां चला चल बरं. चला. अयांशला फंक्शनला जायची खूपच घाई होत आहे बा. रिटायरमेंट पार्टी आहे, तिथे जायचं आहे, पण उशीर आहे तरी खूप घाई करतो. हां मी लाईट लावते. हां अरे असं. हां अयांश तुझी अलमारी कुठे आहे बेटा? तुझे कपडे कोणत्या अलमारीत आहे? कोणत्या अलमारीत आहे तुझी अलमारी? कुठे आहे तुला माहिती आहे ना? हां असं ही अयांशची अलमारी आहे. कोणते कपडे घालते चल बरं दाखवशील. साहेब बाजूला वे, मी काढून देते. बाजूला वे, बाजूला वे. असं थांब हा, काढू नको. हे बघा अयांशचे कपडे इकडे तिकडे फेकले नुसते. अरे फेकायचे नसतं बाबा कपडे दादू, पप्पा रागवतात. तू नवीन कपडे घालणार? इकडे बघ माझ्याकडे. नवीन कपडे घालणार? हा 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 इकडे बघ स्माईल. हां हां मी काढून देऊ तुला इथून, काढून देते. हां हां थांब ना, तर मीच काढून देणार. इकडे ये. ते तर पॅन्टू आहे, पॅन्टू घालणार का? <laughs> तर सगळं कपडे काढू काढू फेकतो बाबा माझ्या अयांश. तसं नाही फेकायचे असते बेटा. तर सर्वात आधी मी अयांशची तयारी करून देते. आता अयांशसाठी कपडे बघावं लागेल. अयांश तू कपडे सांग ना बेटा, कुठे कसेवाले घालते, कोणते घालते? तर अयांशचे कपडे इथे आहेत सध्या. इथून काढून बघते त्याला कोणते आवडते. तर इकडे ये. हे बघ, हे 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 मी काढले भरपूर सारे कपडे. सांग बरं बेटू मला कोणते पाहिजे तुला. हे बघ अयांशचे कपडे मी इथे ठेवले. छान अयांशजवळ कुर्ता आहे, शर्ट पॅन्ट आहेत. हा शर्ट घालतो का दादू? हा वाला घालते? घालशील? तोंडात नाही घालू. घालशील ना? छान आहे ना मस्त. घालते का? दाखव कसा आहे तर. पकड बरं शर्टला. असं हां घालशील ना? हां छान छान. आणि पॅन्ट पण देते मी दादूला. ओके अयांश असं कर, ओके कर बरं असं. ओके.
हसून दे ना दादू. <laughs> चला तर मग आता अयांशची तयारी करूया आपण.
अयांशची तयारी मी इथे रेडी केलेली होती. शर्ट पॅन्ट काढून घेतलेला होता छान, त्याला मस्त हातपाय वगैरे धुवून फ्रेश करून दिली. पण त्याला खेळायचं होतं बॉटल, बॉटलनेच भरपूर वेळपर्यंत खेळत राहिलेला होता. आता आम्ही जाणार आहोत पार्टीला. अयांश त्याच्यासाठी खूप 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 जास्त खुश होता. बघा मस्त लुडबुड लुडबुड करत होता शर्ट वगैरे घालायसाठी, पण तो करू देतो मला तयारी. त्याला आवडते छान बाहेर जायला फ्रेश होऊन.
तसंच राहा, मार देईन तुला. हो मा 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 तुझी मम्मा आहे ना? हो हो मम्मा आहे ना. हां हे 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 घे हे मम्मा. अयांशची मस्त कंगवी आहे, हो की नाही दादू? छान छान अशा पावडर लावून देते दादू. दादू तर ऑलरेडी गोरा आहे, पावडरची गरज नाही. तसं अयांशला काही पावडर आवडत नाही. हां घे दाखव, केस करून देते छान छान. वाव बढिया आहे रे दादू तुझी कंगवी तर. हां हां थोडंसं थोडंसं मग तुझ्या हातात येते. केस करायलाही त्रास, सगळ्याच गोष्टी तर. हो मम्मा दादू. हां हे बघा अयांशची कंगवी किती छान आहे, हो की नाही दादू? आहा हां काय पाहिजे काय पाहिजे हे घे. तसं काढायचं नाही, हात काळे होतात काजळनी. दादूला सकाळीच काजळ लावून दिली, तीच काजळ आहे अयांशची. वा ठीक आहे. अबे दादूची कंगवीच तुटली बे. अरे अच्छा अच्छा पचून पण गेली बघा. दाखव माझे दादू कसा झालं रेडी. आहा मस्त बे. अले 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 पॅन्ट थोड्या वेळाने घालून देणार दादूला, हो की नाही? दाखव तू केस कसं करते करून दाखव. अरे वा अरे वा, very good very good very good. सगळे केस मिटवून टाकले. ठीक आहे दाखव माझ्याकडे कसं दिसत आहे तो. अरे वा छोटू छोटू. हां मी नाही करत बेटा, मी आता फ्रेश व्हायचीच आहे ना, मी फ्रेश होते आता मस्त छान. मुलांची हेअरस्टाईल बघा. आमची माझी आई पण आम्ही छोटे असताना इथून मस्त भांग आणि इकडून चापट केस असेच करून द्यायची. आता अयांश छोटा आहे, त्याला मस्त तेल वगैरे लावून देते. तशीच कंगवी बघा. अयांश त्या साईडला बघ बेटा, हे बघा इथून भांग, या साईडनी या साईडनी भांग, इकडे बघ या साईडनी भांग आणि इकडून चापट केस मस्त तेल वगैरे लावून, कारण की अयांश छोटा आहे बा, मस्त छान तेल वगैरे लावून त्याचे केस आपल्याला वाढवायचे आहेत, कारण की अयांशचे केस खूप पातळ आहेत. दादू मम्माकडे बघ. ए छी तोंडात नाही खायची असते. हर माँ की आवडती. मला इच्छा आहे माझ्या दादूची इथून इथून छान मस्त बारीक बारीक कटिंग करून द्यायची बा म्हणून. पण आता जरा सध्या कोणाला केसांना काय स्वतःला हातही नाही लावू देत आणि पकडू पण नाही देत स्वतःला, तर कुठे कटिंग करू देणार आहे माझा पोरगा. हो ना दादू? ए पोरगा.
स्वतः शहाणा बनायचे राहते हो ना तुला अयंशू. काय जोडत आहे त्याला, तोडून ठेवलं कंगवीला स्वतःच्या. आणि ह्याच कंगवीने अयंशचे छान केस होतात. घे गदाड्या. प्रत्येक वस्तू खेळायला पाहिजे त्याला. आणि त्याचे खेळणे जे आहेत ते खेळायला नाही पाहिजे त्याला, खरडे पाहिजे, खोके पाहिजे असं. हो ना दादू, तुला इकडे बघ माझ्याकडे एकदा बघून घे. अरे बापरे, मोठा रागवते बाबा. दादू तर मस्त छान छान फ्रेश झाला, मम्मा तर झालीच नाही. चला तर आता मी पण फ्रेश होते, मग भेटूया आपण. चला आता आपण जाऊया खाली वर. आमचं रूम आहे वर, म्हणून आम्ही वर चाललेला आहोत आता तयारी करायसाठी. इकडे अंधार आहे मस्त, लाईट सुरू करते थांबा दोन मिनटं. आलो आम्ही आमच्या बेडरूममध्ये. मी तुम्हाला बेडरूमचं टूर दाखवलं होतं की नाही तर माहिती नाही. बघा आमचं बेडरूम मस्त छान बटरफ्लाय वगैरे लावले आहे. तिथे आमच्या लग्नाची वगैरे फोटोज आहे, इकडे पण आहे. त्यांनी मला बड्डेमध्ये गिफ्ट दिलेलं होतं. इकडे छान मस्त मोठं मिरर आहे. इकडे कपाट बनवलेलं आहे. इकडे छान मस्त कूलर वगैरे लावलेला आहे. आणि आमचा हा बेड मस्त छान आयांशला खेळायसाठी इथे टेडी वगैरे पण मस्त छान ठेवलेले आहेत. आपल्या रूममध्ये आले की मस्त छान असं फ्रेश फ्रेश वाटते. तर चला आता गोष्टी कमी करूया, कारण की मला फ्रेश व्हायचं आहे, लवकरात लवकर साडी घालायची आहे. आणि आता पाहि आधी विचार करावा लागेल की कोणती साडी घालू, कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून. खूप साडीचा विचार येते, कारण की आपण घालत नाही तर ठेवल्या राहतात साड्या. आणि फक्त पायऱ्या चढली तरी मला असं दम आल्यासारखं वाटत.
तर बघता बघता मला मिळून गेली एक साडी आणि साडी वगैरे छान घालून वगैरे घेतला, छान फ्रेश पण झाली. आणि इथे मी फाउंडेशन वगैरे लावत आहे, जरा जरा क्रीम आणि फेस पावडर वगैरे पण लावत आहे. आणि मी लावत नाही पण फंक्शन आहे तर त्यासाठी म्हटलं चला छान रेडी व्हायचं बा म्हणून मी तयारी करायला लागली. अयांशला तयारी करून खाली सोडली होती, नाहीतर तो काही मला तयारी करू देत नाही. तर माझी मी फ्रेश होता होता यांनी पण आपली तयारी करून घेतलेली होती. आणि छान यांना मी मंगळसूत्र वगैरे पण माझं काढून मागितलेलं होतं. आणि रात्रीचे आता वाजलेले आहे वाटते साडेआठ आणि आम्हाला गिफ्ट पण पॅक करायचं होतं म्हणून खूप घाईघाई केली मी, लवकर लवकर तयारी करून घेतली आणि मग खाली यायला निघाली. आणि गिफ्ट वगैरे पण आम्ही छान पॅक केलो आणि आपली फोर व्हीलर काढली आणि आम्ही जायला निघालो. आणि आम्ही फंक्शनमध्ये पण पोहोचलो. आता फंक्शनमध्ये पोहोचल्याबरोबरच भरपूर सारी तिथे स्टेजवर गर्दी होती, तर जरा आम्ही थोड्या उशिराने स्टेजवर गेला, त्यांना छान गिफ्ट वगैरे देऊन पण झाला आणि खाली उतरलो. गिफ्ट वगैरे देऊन झाल्याच्यानंतर कारण पाण्याचा मौसम होता म्हणून लवकर जेवण करायला हवं. आणि जसेच खाली आलो तिथे मस्त मी छान प्लेट्स वगैरे घेतली, सलाद वगैरे पण छान घेतला आणि तिथे स्वीट होते, मस्त गुलाबजामुन घेऊन घेतला. आणि आमच्या छत्तीसगडची खासियत हे आहे की कोणता पण फंक्शन असो पण डिश असे भरपूर सारे असतात. दोन तीन प्रकारचे स्वीट, डोसा, गुपचूप, नूडल्स, हे ते, बापरे बाप, जे खाय जे खायला आलेले असतात ते थकून जातात, पण बापरे इतके सारे. आणि मग त्याच्यानंतर कॉफी पिली आणि मग घरी आलो आम्ही रिटर्न.
दाखव बेडूक कसा कुत्ते बेटू, आणखी कुठून दाखव. अरे बापरे, अरे बापरे, आ पार्टीमधून आल्या आल्या दादूला बेडूक दिसलं. दाखव कशा कुत्ते एकदा दाखव. हा, ओले बापरे, ओले बापरे, कुठे दिसला दादू? पप्पाला सांग कुठे दिसला. औषध दिसला ना पप्पाजी तिथे, तिथे दाखव पप्पाला, दाखव कुठे दिसला. हा, अशो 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 अशो, हा बस बस. तर फ्रेंड्स, आम्ही पार्टीमधून रिटर्न येऊन गेलेला आहोत आणि आमची पार्टी खूप छान झाली. खूप धमाल केली आम्ही त्या पार्टीमध्ये आणि खूप खूप काही काही खायचं होतं ते मी तर तुम्हाला सांगितलेच आहे. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर नक्की करा. भेटूया अशाच दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा.